सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. ahmednagar जिल्ह्याचे विभाजन करून श्रीरामपूरला नवीन मुख्यालयाचा दर्जा द्यावा या मागणीसाठी शहर व तालुका रविवारी कडकडीत बंद पाळण्यात आला. शहरात शुकशुकाट होता. स्वाभिमानी श्रीरामपूर जिल्हा कृती समितीच्या वतीने या बंदाचे आवाहन करण्यात आले होते. याला सर्वपक्षीय नेत्यांनी पाठिंबा दिला. मुळा भंडारदरा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाची संततधार सुरू आहे. त्यामुळे या दोन्ही धरणांमध्ये नवीन पाण्याची आवक वाढू लागली आहे. रविवारी सायंकाळी 6 वाजता भंडारदरा धरणातील पाणीसाठा 40% झाला होता. मागील 3 दिवसांपासून मुळा भंडारदरा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचे सातत्य टिकून आहे. त्यामुळे या परिसरात ओढे नाले दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे या दोन्ही धरणांमध्ये नवीन पाण्याची आवक वाढत आहे. विद्यार्थिनीच्या खून प्रकरणी गुन्हा दाखल झाला असलेला शिक्षक अद्याप कामावर आहे. शिक्षण विभाग त्यास पाठीशी घालत असल्याची टीका समाज माध्यमांवर होत आहे. या प्रकरणी पोलिसांचा तपास सुरू होणे बाकी आहे. तपास पूर्ण झाल्यानंतर तपास अहवाल शिक्षण विभागाकडे जाईल, त्यानंतर कारवाई होईल असे शिक्षक विभागाकडून व पोलिसांकडून समजतंय. निघोज येथे शुक्रवारी सायंकाळी झालेल्या व्यापार असोसिएशनच्या बैठकीला मोजके व्यावसायिक हजर होते. त्यामुळे शुक्रवारी पुन्हा बैठक होऊन व्यावसायिकांची वर्गवारी करून जास्तीत जास्त व्यावसायिक कसे येतील यासाठी नियोजन केले जाणार आहे. येथील हॉटेल व्यावसायिकांवर हल्ल्यानंतर व्यापारी असोसिएशन बळकट करण्याचा निर्धार करण्यात आलाय. मोजणी झाल्यानंतर पोल रवीत असताना आरोपीने सचिन सोनारे या तरुणाला व त्याच्या कुटुंबियांना शिवीगाळ करून मारहाण केली. ही घटना राहुरी तालुक्यातील निभोरे येथे घडली. सचिन किसन सोनारे याच्या शेजारी योगेश संपत सोनारे याची जमीन आहे. दिनांक 12 रोजी दुपारी सचिन सोनारे याच्या शेताची भूमिलेखाद्वारे पोलीस बंदोबस्तात मोजणी झाली. खुणा करून दिलेल्या ठिकाणी सचिन सोनारे व त्याच्या कुटुंबातील इतर लोक पोल रवत होते. त्यावेळी आरोपी ही मोजणी आम्हाला मान्य नाही असे म्हणून सचिन यांच्यासह कुटुंबियांना मारहाण केली. याबाबत सचिन सोनारे यांच्या फिर्यादीवरून आरोपी योगेश सोनारे आणि संपत सोनारे यांची पत्नी सर्व या तिघांवर भारतीय न्याय संहिता कलम 115, 118, 351, 351, 352 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका. महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. विधानसभा निवडणुकीसाठी शेवगाव पाथर्डी मतदारसंघाची जागा शिवसेना उद्धव ठाकरे गटाला सोडावी अशी मागणी शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी खासदार संजय राऊत यांच्याकडे केली. राऊत हे जिल्ह्यातील श्रीगोंदा येथे आले असता पाथर्डीचे शिवसेनेचे ज्येष्ठ नेते नवनाथ चव्हाण, शेवगावचे तालुका प्रमुख अविनाश मगरे, पाथर्डी तालुका उपप्रमुख नवनाथ उगमुले, शिक्षक सेना तालुका प्रमुख नंदकुमार डाळीवकर, नवनाथ वाघ, माऊली धनवडे यांनी राऊत यांची भेट घेत ही मागणी केली. अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या दरम्यान CCTV camera फोडून दुकानाचा पत्रा उचकटून दुकानात प्रवेश केला. दुकानातील लॅपटॉप व रोख रक्कम चोरून नेली. ही घटना राहुरी फॅक्टरी येथे दिनांक 11 रोजी घडली. सचिन पांडुरंग साळवे यांचे मृणाल झेरॉक्स ऑनलाईन नावाचे दुकान आहे. दिनांक 10 रोजी रात्री 8च्या दरम्यान सचिन साळवे हे नेहमीप्रमाणे दुकान बंद करून घरी गेले. दिनांक 11 रोजी सकाळी दुकान उघडण्यासाठी गेले असता दुकानात चोरी झाल्याचे त्यांना दिसून आले. चोरट्यांनी दुकानाबाहेरील CCTV कॅमेरे व लाईट फोडली. दुकानाच्या बाजूला पत्रा उचकटून चोरी केली. याबाबत सचिन साळवे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपी विरोधात भारतीय न्याय संहिता कलम 305, 324, 331 प्रमाणे चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्रीगोंदा तालुक्यातील मुंगूसगाव जलजीवन योजनेअंतर्गत पाणी योजनेचे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहे. या कामाची चौकशी करा, अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा युवा नेते सुजित इथापे यांनी दिलाय. या योजनेतून पाईपलाईन, विहिरी बांधकाम व टाकीचे काम निकृष्ट झाल्याची तक्रार इथापे यांनी केली असून तक्रारीची दखल न घेतल्याने दर्जाहीन कामाबाबत आंदोलन करणार असल्याचं इथापे व ग्रामस्थांनी सांगितलंय. अनेक वर्षापासून रखडलेल्या राहुरी बसस्थानकाचा प्रश्न सोडविण्यात यश मिळाले आहे. 17 कोटीच्या निधीपैकी 3.75 कोटीच्या माध्यमातून सुसज्ज बसस्थानक इमारत उभारली जाणार आहे. उर्वरित कामासाठी निधी मिळण्याचा पाठपुरावा सुरूच ठेवत राहुरीकरांची बसस्थानक इमारतीची स्वप्नपूर्तीचे समाधान वाटत असल्याचं सांगितलंय. श्रीगोंदा जामखेड राष्ट्रीय महामार्गावर अपघाताची मालिका सुरूच असून हे अपघात रोखण्यासाठी संबंधित यंत्रणेकडून कुठलीच उपाययोजना केली जात नाही. आणखी किती लोकांचे बळी गेल्यानंतर या रस्त्याच्या कामात सुधारणा होईल असा संतप्त सवाल प्रवासी वर्गातून उपस्थित केला जातोय. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.